नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आत्याबाई येऊन बसल्यात. बाबा विचारतात आत्याबाईंना, तुझी आंघोळ वगैरे झाली का? तर आत्याबाई हो असं म्हणतात आणि मग पुढे बोलायला चालू करतात, काय रे यशा, तुझा तो मित्र भाऊ दिसत नाही हल्ली कुठे. मग बाबा जरा गप्प होतात बरं का भाऊंचं नाव काढल्यानंतर. आत्याबाई विचारतात, कसा आहे रे तो? तर बाबा म्हणतात, बराच असेल, मला माहिती नाही. तर आत्याबाई लगेच विचारतात, म्हणजे मी जे ऐकलंय ते खरं आहे म्हणायचं. तर बाबा विचारतात परत, काय ऐकलंस तू? तर आत्याबाई म्हणतात लगेच की हेच की बोरथळचं घर विकण्यात त्याचा सुद्धा हात आहे असं म्हणून. तर बाबा म्हणतात, अच्छा म्हणजे हे सगळं तुला माहिती होतं तरी तू मुद्दामून विचारलंस. तर आत्याबाई म्हणतात, नाही तुझ्या तोंडून खरं ऐकायचं होतं मला असं म्हणून. आता तेवढ्यात आई आल्या चहा द्यायला, दोघांनाही चहा दिलाय. तर आत्याबाई लगेच म्हणतात, बरं झालं तुझी कट्टी झाली त्याच्याबरोबर, ते आगाऊच होता तो जरा असं म्हणून जरा बोलतात बरं का. आणि म्हणतात, यशा तुझ्या बायकोला ना त्याचा जास्तच पुळका आहे. तर आत्याबाई लगेच आई म्हणतात, कसं वंस त्यांना राम आणि यांना लक्ष्मण समजतात ते स्वतः असं म्हणून. तर आत्याबाई म्हणतात, काय काय सांगतेस काय तू, तो कसला लक्ष्मणाला, याच्या आणि नखाची तरी सय आहे का, सर आहे का त्याला, एक नंबरचा चोर आहे भाऊ असं म्हणून लगेच बोलायला चालू करतात. आणि प्रेक्षकांना आता आई कसं म्हणतात बघा, तसं नाही आहे हो वंस, ते खरंच यांना सख्या भावासारखे मानतात. तर लगेच तोच फरक आहे शुभे असं म्हणून आत्याबाई म्हणतात, भावासारखा पण भाऊ नाही असं म्हटल्यानंतर आता बाबा लगेच गप्प झालेत. आत्याबाई म्हणतात, जो भावासारखा असतो ना तो भाऊ कधीच होत नसतो, हे एवढं सुद्धा तुला कळत नाही का असं चिडून विचारतात. तर आत्याबाई नाही म्हणतात, वंश तसं काही नाहीये, भाऊ खरंच तसे नाहीयेत असं समजावतायत बरं का. आणि म्हणतात, बोरथळच्या घराच्या बाबतीत जे काही झालं त्यात भाऊचा दोष काही नव्हता, तुम्हाला कोणीतरी चुकीची बातमी दिली असं ठामपणे आई सांगतायत. तर बाबा बघा कसे बघतायत आईंकडे. मग आत्याबाई म्हणतात, बरं ठीक आहे, मला चुकीची माहिती मिळाली, पण मग तुझ्या नवऱ्याला त्याला सुद्धा चुकीची माहिती मिळाली का असं विचारतायत चिडून, असं आणि बोलतायत. तर प्रेक्षकांना आता आई काय उत्तर देतात बघा, अहो यांचा गैरसमज झाला त्यांच्या मित्राबद्दल. तर लगेच बघ यशा असं म्हणत आत्याबाई अजून जरा कान फुंकतात. तर बाबा म्हणतात, ताई तू बरोबर बोलतेस, शुभाला त्याचा पुळका आहेच असं म्हणतात लगेच. मग आत्याबाई म्हणतात, बाहेरच्यांवर वाजवीपेक्षा जास्त विश्वास ठेवला ना की तो असा अंगलट येतो असं म्हणतात. आणि बाबा जरा गप्पच बसलेत आणि आईंकडे बघतात रागाने. तर आई पुढे म्हणतात, मला एवढंच कळतंय, जेव्हा जेव्हा आमच्या आयुष्यात संकट आलेत ना त्या त्यावेळेला भाऊ नेहमी धावून आलेत. समीर हॉस्पिटलमध्ये होता, जेव्हा जीवाशी झुंजत होता तो, त्याला रक्ताची गरज होती तेव्हा रक्त द्यायला भाऊच आले होते, त्यांच्यामुळे समीरचा जीव वाचला असा सगळा प्रसंग तो सांगितलाय. त्याच्यानंतर पुढचा प्रसंग सांगतात आई की आमच्या बोरथळ केटरिंग कंपनीची खूप मोठी ऑर्डर द्यायची होती, खूप मोठं नुकसान झालं असतं, ऐनवेळी टेम्पोवाल्यांनी यायला नकार दिला होता.
अशा वेळेला सुद्धा भाऊच धावून आलेत असा परत दुसरा प्रसंग सांगतात आणि मग बाबा जरा गप्प बसलेत. आई पुढे काय म्हणतात बघा बाबांकडे आणि आत्याबाईंकडे बघून, अशा माणसांबद्दल आपण जरा डोळसपणे विचार करायला नको का, असंच विचारतायत डायरेक्ट. आणि मग म्हणतात आणि राहता राहिला प्रश्न यांचा त्यांच्याबद्दल गैरसमज झालाय त्या गोष्टीचा, तर माझी खात्री आहे तो गैरसमज सुद्धा दूर होईल असं म्हणून आई ठामपणे सांगते. तर बाबा आईंकडे कसे बघतायत बघा. पण आई म्हणतात पुढे, तोपर्यंत एक चांगला मित्र दुखावला गेला याबद्दल मात्र खंत नक्कीच वाटत राहील असं म्हणून इमोशनल होऊन जरा सांगतायत आणि तिकडनं निघून जातायत. तर प्रेक्षकांना आत्याबाई बघा विचारात पडल्यात. म्हणजे या गोष्टीवरून काडी टाकण्याचा प्रयत्न करत होते तर काही झालं नाही असं त्यांचा एक उद्देश होता असं म्हणायला हरकत नाही. आता बघू पुढे काय घडतंय ते. तर ही वर्षा आहे ना डब्यामध्ये ना काहीतरी इथे शोधतीये हळूहळू आणि अचानक ती वरचा पण डबा काढते आणि तिला बहुतेक काहीतरी हवंय पण ते त्या डब्यात मिळत नाही. पण आता तिला ते बहुतेक मिरच्या हव्यात वाटतं, त्यामुळे ती मिरच्या त्या काढून घेते आणि बाजूला ठेवते. तर तेवढ्या तिच्या हाताला ना काहीतरी इथे लागतं म्हणून ती ना ती सरळ ती पिशवी जी काही आहे ती उचलते. प्रेक्षकांनो, ही तीच पिशवी आहे जी काल मकरंदने ठेवली होती. आता पिशवी ह्या डब्यात काय करते असा तिला साहजिकचपणे प्रश्न पडला असणार ना, म्हणून ती पिशवी बघते आणि शॉक होते आणि एकदम आता ती शमिकाजवळ गेले आणि मग शमिकाला ती हाक मारते. आता बघूया कसं सांगते ती. शमिकाला खुणेनं बोलवते. शमिका म्हणत असते एक मिनिट थांब जरा असं म्हणत असते. लॅपटॉपवर काहीतरी शमिका काम करते, पण दोनदा तिने हलवल्यानंतर शमिका आता बघते काय आहे विचारते. त्या प्रेक्षकांना आता बघा कशी अवस्था होते या दोघींची सुद्धा. एवढे पैसे बघून शमिका सुद्धा अशी तिच्याकडे बघायला लागते एकदम, हे काय आहे तेवढे पैसे, असं शमिकाला आता भीती वाटते आणि टेन्शन पण आलंय. त्यामुळे आता सगळे आता घरात बघूया जमतात का काय घडणार आहे ते. तर त्याआधी मकरंदला इकडे घमंडे बिस्किट देत असतात. तर मकरंद म्हणतो बिस्किट कसलं देताय घमंडे, इथे ऑडिटमुळे माझी भूक पळून गेले. तर घमंडे म्हणतात अहो कशाला टेन्शन देताय एवढं, तर काय साहेब तुम्ही इथे येऊन बसलाय, मी ऑफिसमध्ये तुम्हाला कधीपासून शोधतोय असं तो पिऊन सांगायला येतो का, काय झालं असं मकरंद विचारतो. तर तो पिऊन म्हणतो त्या ऑडिटर साहेबांनी तुम्हाला बोलवलंय असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना मकरंद म्हणतो सांग त्यांना आलं म्हणून. तर पिऊन निघून जातोय तिकडनं. आणि घमंडे आणि मकरंद दोघं जण बसलेत. काय किती दिवस चालणार आहे ऑडिट आपलं? तर घमंडे पण म्हणतात आता मला काय माहिती, माझ्या हातात थोडी आहे सगळं. तर मकरंद म्हणतो वाटेल ते प्रश्न विचारतायत होते. तर घमंडे म्हणतात पण त्यांनी समजा त्यांनी काहीतरी विचारलं, एखादी फिगर मिसिंग दिसते वगैरे, तर चुकून दुसऱ्या फिगरमध्ये झाली असेल किंवा दुसऱ्या फाईलमध्ये गेली असेल आकडा वगैरे, तुम्हाला शोधून दाखवतो असं म्हणून सांगा. तर मकरंद म्हणतो लगेच त्याला तुम्हाला बोलायला इथे सोपं वाटतंय, काय सांगायचं त्याला शोधून त्यांना. तर बघ तोपर्यंत घमंडे म्हणतात काहीतरी बंदोबस्त करू ना, होऊन जाईल तेवढ्या दिवसामध्ये. असं सगळं चाललंय या दोघांचं बोलणं. घमंडे परत म्हणतात हा मी काय म्हणतो ते तुम्हाला पैशाचं सांगितलं होतं ते तुम्ही केलं ना? तर मकरंद म्हणतो नाही ते पैसे मी लपवलेत, काही काळजी करू नका. तर घमंडे म्हणतात की काही नाही आपल्या घरात ते पैसे सापडायला नको. तर मकरंद म्हणतो ते पैसे सापडणार नाहीत, मी त्याची चोख व्यवस्था केली, तर घ्या बिस्किट घ्या असं चाललंय दोघांचं. तर आता प्रेक्षकांनो घरात सगळे जमलेत बरं का तेवढ्यातच. बाबा विचारतायत हे किती आहेत पैसे आणि कुणाचे आहेत पैसे, काही अंदाज आहे का? तर समीर म्हणतो पैसे मोजलेत मी, 1.5 लाख रुपये आहेत. तर आता बाबा आणि आई सगळेच शॉक होत आहेत, काय 1.5 लाख रुपये असं म्हणून. तर आईंना बाबा विचारतात शुभा कुणाचे आहेत पैसे? तर आई म्हणतात अहो खरंच मला माहिती नाही हो पैसे कुणाचे आहेत ते. आता समीर आलाय बरं का आपला, 2-3 दिवस नव्हता. तर बाबा इथे विचारतात तुला माहिती नाही पैसे असं म्हणून कसं चालेल, पंप हाऊसमध्ये सापडलेत ना पैसे असं म्हणून जरा ओरडतायतच. तर बायकांपैकी कोणी अवैध काही काम करत नाहीत ना असं बाबांनी शंका व्यक्त केले बघा इथे प्रेक्षकांनो. आणि आता सीमाला आणि आत्याबाईंना जरा हसायलाच येते. तर आई म्हणतात अहो काहीतरी काय बोलताय तुम्ही, आपल्या चांगल्या ओळखीच्या आहेत त्या बायका, त्यांना जर का हे पैसे लपवून ठेवायचे असते तर त्यांनीच कशाला आपल्याला आणून दिले असते. तर आता आत्याबाई कशा म्हणतात बघा लगेच, बघितलं शुभे म्हणून म्हणते मी, कोण कुठल्या बायका घरात आणतेस आणि तो डिलिव्हरी बॉय त्याचा पण तुला खूप पुळका आहे ग असं म्हणतात. तर सीमा लगेच हसायला लागते आत्याबाईंकडे बघून. आणि आता बघूया पुढे काय होतंय ते. तर समीर एकदम म्हणतो आत्या असं काही नाहीये, त्या बायकांची इन्फॉर्मेशन आहे आपल्याकडे, ID cards वगैरे सगळं आहे आपण त्यांचं घेतलेलं, अगं चांगल्या घरातल्या बायका आहेत त्या असं म्हणून समीर पण आईंच्या म्हणण्याला दुजोरा देतो. तर बाबा म्हणतात एक एक मिनिट समीर, तू कुणाशी व्यवहार केला नाहीस ना असं विचारतायत बाबा आता समीरलाच. आणि आता सगळे समीरकडे बघतायत, अगदी सीमा सुद्धा. तर समीर म्हणतो की नाही मी व्यवहार केलाच नाही आणि मुळात मी कॅशमध्ये व्यवहार करतच नाही आणि समजा ही कॅश माझी असती तर मी पंपरूममध्ये ही कॅश का ठेवू असा तो प्रश्न विचारतोय. आणि सगळेच आता ते पैसे कुणाचे आहेत या गोष्टीसाठी विचारात पडलेत. तर बाबा पण म्हणतात तेही आहेच म्हणा, तू पैसे ठेवणार नाहीस इथे, पण एवढी बेहिशेबी रक्कम आपल्या घरात आली कुठून, अरे कुणाला तरी कल्पना असेल म्हणून बाबा चिडतायत. तर सीमा पण आता काय बोलत नाही बरं का या याच्यावर. आणि बाबा ना हळूच आता शमिकाकडे बघतायत आणि शमिका म्हणते नाही माहिती काका, आणि मी तर नेहमी तिथंच असते, पण कोणी असं काही करताना असं काही दिसलं नाही मला असं ती सांगतेय इथे. आता बघू पुढे काय घडणार आहे ते, शोध लागेल का? तर आई म्हणतात हो ना, आणि पंप रूम रात्री मी आणि स्वीटी दोघींपैकी कोणी एकतरी बंद करतो आणि बरं किल्ल्या इथेच असतात आपल्या घरामध्ये असं आई सांगतात. आणि मग बाबांना प्रेक्षकांना काहीतरी आठवतंय, त्या म्हणतात एक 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 मिनिट एक मिनिट थांबा, समीर समीर तू ना कॅमेरे लावले होतेस ना ते चेक कर ना, म्हणून लगेच बाबा सांगतात म्हणजे कोणी येऊन गेलं असेल तर कळेल आपल्याला. तर समीर पण लगेच हो असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर आता बघा कॅमेरे चालू करायच्या वेळेला आई म्हणतात अरे हो हे लक्षातच आलं नाही, बघ बरं तू समीर. आणि आता सगळ्यांचे लक्ष ना समीरकडे आहे, समीरच्या फोनमध्ये आपल्याला कळेल की काय असं वाटतंय त्याला. आणि मग त्याच्यानंतर समीर ना ते रेकॉर्डिंग बघत असतो. तर तो एकदम म्हणतो कॅमेरा बंद आहे. बाबा वगैरे विचारतात काय झालं, तर लगेच कॅमेरा बंद आहे असं सांगितल्यानंतर समीर म्हणतो काही बिघडलं तर नाही ना? तर बाबा पण एकदम शॉकमध्ये आहेत आणि आई पण काय बंद आहे असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना सगळे एकमेकांच्या तोंडाकडे आता बघायला लागतात. तर बाबा म्हणतात अच्छा म्हणजे कोणीतरी जाणून बुजून हे केलेलं दिसतंय असं बाबांनी म्हटलंय बरं का आता प्रेक्षकांनो. म्हणजे आता कोणीतरी म्हणजे कॅमेरा मुद्दाहून बंद केला असं लक्षात तर आलंय. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. मकरंदचे पैसे नवीन कुठलं तरी वळण लावणार आहे त्या सिरियलला, कारण तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघा, कळेल तुम्हाला नेमकं काय घडणार आहे ते.
तर मिस्टर किल्लेदार, या फाईलमध्ये जी काही एंट्री आहे ती या अकाउंटच्या फाईलमध्ये एंट्री नाही आहे असं लगेच आता ऑडिटरने मकरंदला प्रश्न विचारायला सुरू केलेत. तर मकरंद म्हणतो हो ती वेगळ्या फाईलमध्ये असेल कदाचित असं तो म्हणतोय बरं का. आणि तो तुम्ही एक काम करा ना, जे जे रेड फ्लॅग्स आहेत ना ते ते मला मार्क करून द्याल का प्लीज, म्हणजे मी सॉर्ट करू शकेन असं ते सांगतायत. मग ऑडिटर म्हणतात but file should be self explanatory mister Killedar, हे आम्हाला तुम्हाला वेगळं सांगायला नको, आम्हाला यासाठी तुम्हाला वेगळं काही सांगायची गरज पडायला नको असं लगेच ते म्हणतात. तर मकरंद म्हणतो या या खरं आहे तुमचं सर, पण काय आहे म्हणजे ते काय आहे म्हणजे असं तो अडखळत बोलत असतो, एकाच क्लायंटचे 2-3 अकाउंट्स आहेत ना, त्यामुळे जरा असं गोंधळ होतो, सो ते कसं झालं असेल, यू म्हणजे डोंट वरी, मी सगळं नीट करून देऊ शकतो तुम्हाला असं आता मकरंद सारवासारव करतोय बरं का प्रेक्षकांना. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. ऑडिटरना मकरंदवर विश्वास बसेल का, का मकरंद खरंच अडकेल ह्याच्यामध्ये, म्हणजे दुर्गादेवींच्या प्लॅननुसार मकरंद अडकेल का वेगळं काय होईल ते बघूया आपण. तर तेवढ्यात प्रेक्षकांना इकडे शमिकाचं लक्ष जातंय आणि मग तिचं लक्ष जातंय आणि ती म्हणते की दादा स्विच बंद आहे असं म्हणून. आणि मग आता स्विच बंद आहे त्याचं असं म्हटलं तर शमिका स्वतः जाते आणि स्विच चालू करते. आता बघा सगळ्यांचं लक्ष तिकडे जातंय. तर आई विचारतात अगं असं कसं होईल, कोणी केले स्विच बंद? तर समीर एकदम आत्याबाईंना विचारतो, आत्या तू केलेस का स्विच बंद? आता सीमा बघा कशी बघते. समीर पुढे म्हणतो नाही म्हणजे एखादं बटन चालू राहिलं, उगाचच बटन चालू आहे असं वाटलं आणि मग तू बंद केलंस असं नाही ना झालं, असं तो लगेच आत्याबाईंना विचारतात. सगळे आता आत्याबाईंकडे बघतायत. तर आत्याबाई म्हणतात नाही रे बाबा मला माहिती पण नाही ते सुरू आहे का बंद आहे असं म्हणून, कसलं स्विच काय मला माहिती नाही असं म्हणून आत्याबाई म्हणतात. तर आई एकदम विचारात पडल्यात बरं का कसल्या तरी. आणि आता बाबा एकदम म्हणतात छ्या पण आली कुठे काही कॅश, काहीच कळत नाहीये असं सगळं चालू आहे इकडे. तोपर्यंत आई विचार करतायत तर आत्याबाई म्हणतात काय गं शुभे, ही तिकडे किचनच चालवतेस ना की दुसरं काही असं विचारतात लगेच, आणि बोलण्याचा टोन वेगळाच आहे. तर सगळे आता आत्याबाईंकडे रागाने बघतायत. तर बाबा एकदम म्हणतात ताई, तर आत्याबाई म्हणतात अरे मी गंमत केली. तर बाबा विचारतात ही काही गंमत करायची वेळ आहे का, तू काही पण काय बोलतेस असं म्हणून. तर सीमा मात्र गालातल्या गालात हसते. तर बाबा म्हणतात हे कोणीतरी मुद्दाम आपल्याला फसवण्यासाठी तर काही केलं नसेल का असं विचारतात आणि सगळे त्याच विचारात आहेत बरं का प्रेक्षकांनो. सीमा पण म्हणते हो बाबा हे असू शकतं असं लगेच सांगते बरं का. आणि मग आता सगळे सीमाकडे बघतायत, अगदी समीर सुद्धा. तर आत्याबाई म्हणतात मी काय म्हणते यशा, तुझ्या प्रॉव्हिडंट फंडातले पैसे किंवा रिटायरमेंट फंडातले पैसे तिकडे नाही ना ठेवलेस तू? तर बाबा विचारतात आत्याबाई मी ते काहीतरीच काय गं ताई, मी ते कशाला पंप रूममध्ये कशाला ठेवेन, ते सुद्धा मिरचीच्या डब्यामध्ये कशाला ठेवेन मी पैसे तिथे नेऊन. आणि ना प्रेक्षकांना आत्याबाईंना हसतात बरं का सीमा वगैरे. आता आई तू जरा शांत राहा असं लगेच बाबा ओरडून सांगतात. आत्याबाई म्हणतात बरं बाबा बसते शांत, हाताची घडी आणि तोंडावर बोट असं सगळं चाललंय. सीमा मात्र हसतीये. तर आई विचारतायत समीरला, आता म्हणतात समीर एक काम करणार, ते फुटेज किती वाजता बंद झालं ते कळेल, म्हणजे जे त्याने कोणी स्विच बंद केला तो किती वाजता बंद झालाय ते आपल्याला कळेल, असं आता आईंच्या डोक्यात ट्यूब पेटले बरं का. आणि मग प्रेक्षकांनो, समीरला फुटेज चेक करतो आणि म्हणतो 1 वाजता. हे काय 1च्या नंतर कॅमेरा बंद झाला असं तो बघून सांगतो. आणि मग आई विचारात पडल्यात 1 वाजता, 1 वाजेपर्यंत. आणि आईना खूपच विचारात बघून मग त्यांना आठवतं आईना की मकरंद आलेला आहे तिथे आणि आई गेलेल्या होत्या, हे सगळ्या गोष्टी आठवत आहेत. तर सीमा विचारते काय झालं आई असं म्हणून, आई विचारातच पडल्यात बरं का. तर समीर तू मकरंदला जरा फोन लाव आणि त्याचे पैसे आहेत का ते विचार असं म्हणून आता आई सांगतायत. तर सीमा वगैरे सगळे बघतायत. शमिका विचारते मावशी ते पैसे त्याचे जरी असले तरी तो तिथे कशाला ठेवेल पंपरूममध्ये, तो तर तिथे कधीच जात नाही. तर आई पण म्हणतात हो पण तेच ना, काल नेमका आला होता तो तिथे, त्याला भूक लागली होती म्हणून असं आई यांनी आता सांगितले. आणि मग प्रेक्षकांना सगळ्यांच्या डोक्यात मकरंदविषयी शंका आली. आता आत्याबाई पण विचारात पडल्यात. तर आई सांगतायत सीमाला परत एकदा कर फोन तू मकरंदला. मकरंद फोन उचलेल का, तुम्हाला काय वाटतं? कारण तो तर ऑडिटरच्या समोर बसलाय ना, त्यामुळे आता समीर फोन लावतोय मकरंदला. मकरंद काही फोन त्याचा उचलत नाहीये, पण शंकेला मात्र वाव आलाय, मकरंद तिथे होता त्याच्यामुळे. आणि आता बघा प्रेक्षकांना, आता आई आशेनं बघतायत की समीर काहीतरी सांगेल, मकरंद फोन उचलेल म्हणून. पण मकरंद ऑडिटरच्या समोर बसल्यामुळे तो पहिला फोन समीरचा कट करतो. मग समीर आईना सांगतो आई त्याने म्हणजे फोन कट केला. तर परत एकदा फोन लावा असं म्हणून सांगतात. परत एकदा फोन लावतात, परत एकदा तो उचलतच नाही. आणि मग तिसऱ्या वेळेला काय करतो बघा मकरंद, तिसऱ्या वेळेला ना डायरेक्ट ना फोन मकरंद स्विच ऑफच करून टाकतो. आणि त्यामुळे इकडे या सगळ्यांना टेन्शन आलंय बरं का, कारण आता बाबा परत एकदा लाव असं वगैरे सांगत असतात त्याला. दोनदा फोन लावून झाल्यानंतर तिसरा फोन स्विच ऑफच करून टाकतो ना तो. तर समीर परत एकदा म्हणतो फोन स्विच ऑफ लागतोय आणि मकरंद मात्र इथे टेन्शनमध्ये आलाय की फोन का करतायत हे एकदम घरातनं असं वाटतंय त्याला. आणि त्याला आधी तो ऑडिटरच्या समोर बसलाय, त्या ऑडिटर आधी कॅशबद्दल विचारतायत, ते एक टेन्शन आणि हे एक टेन्शन, त्यामुळे तो फोन बंदच करतोय. आणि तो सॉरी सॉरी वगैरे म्हणतोय ऑडिटरना, पण मकरंदच्या चेहऱ्यावरची भीती, ऑडिटर्स एकमेकांकडे बघतायत हळूच आशेनं. बाबा म्हणतात आता काय फोन स्विच ऑफ येतोय असं सांगतायत विचारतायत परत एकदा. आणि आता परत सगळे टेन्शनमध्ये गेलेत. तर समीर म्हणतो नाही नाही तो कामात असेल ना काहीतरी, त्याला काय माहिती इथे काय घडलंय ते. तर स्वीटीला माहिती असेल का याविषयी असं आई विचारतायत. आणि मग आता प्रेक्षकांनो शमिका विचारते फोन लावू का तिला, तर आई म्हणतात लगेच फोन लाव. आता प्रेक्षकांनो सगळ्यांचं लक्ष शमिकाकडे गेलंय, कारण शमिकाने लावलाय स्वीटीला फोन. त्यामुळे आई आणि इकडे सगळे काळजीत आहेत. तर आत्याबाई आणि सीमा मात्र दोघी एकमेकींकडे बघून हसतायत. आता शमिकाने स्वीटीला फोन लावलाय. बघा स्वीटी कशी उत्तर देते आणि काय काय सांगते ते. सगळे आशेनं स्वीटीकडे बघताय, म्हणजे शमिकाकडे बघतायत. स्वीटीने आता फोन उचललाय आणि हा बोल शमिका असं म्हणून स्वीटी बोलायला चालू करते बघा. आणि आता ती म्हणते हा शमिका बोल. शमिका म्हणते वहिनी तू पंपरूममध्ये काही पैसे ठेवले होतेस का गं? तर स्वीटी म्हणते पैसे मी?
हाँ, 10-20 रुपये काही रखे होंगे तो पता नहीं. तर शमिका म्हणते, नाही गं, 10-20 रुपये नाही गं, 1.5 लाख रुपये. तर स्वीटी एकदम विचारात पडते, 1.5 लाख रुपये? आणि स्वीटी काय उत्तर देते बघा. स्वीटी म्हणते शमिकाला, एवढे जर का पैसे माझ्याजवळ असते तर मी त्या नारडाबाईच्या तोंडावर मारले नसते का? तिच्या या उत्तरावर शमिका गप्पच बसते. स्वीटी विचारते, का पण काय झालंय? तर शमिका तिला म्हणते, नाही तू घरी ये मग सांगते. आणि आता बघूया घरी येईपर्यंत काय शोध लागणार आहे किंवा काय नवीन वादळ येणार आहे ते. तर आता शमिकाने फोन ठेवल्यानंतर आई विचारतात काय म्हणाली ती? तर शमिका म्हणते काही माहिती नाही म्हणाली ती. आणि ती वर म्हणाली की एवढे पैसे जर का माझ्या जवळ असते तर मी त्या नारडाबाईच्या तोंडावर फेकून नसते का मारले, असं तिनं उत्तर दिलं असं सांगते. आणि मग प्रेक्षकांना सगळ्या परत इथे विचारात पडतात. त्याच्यामध्येच निम्मा सिरियलचा वेळ घालवलाय बरं का. सीमा विचारते, इतके पैसे एवढ्या आपल्या घरात कुठून आले, असा प्रश्न तिला पण पडला. आणि ती म्हणते, समीर मला ना खरंच काहीतरी गडबड वाटते, आपण या सगळ्यामध्ये नको उगाच अडकायला, असं ती सांगते बरं का समीरला. आणि प्रेक्षकांनो कधी ना कधी समीर पण म्हणतो, नाही आपण कशाला अडकणार आहे, हे पैसे ना आपल्याला मिळालेत, आपले थोडीच आहेत ना, आपल्याला सापडलेत ते, असं समीर लगेच म्हणतो. तर आई समीरकडे बघून काय म्हणतात बघा, नाही नाही यावेळी सीमाचं बरोबर आहे, आपण ह्याच्यामध्ये अडकायला नको, असं आई परत सांगतात. आणि मग आई म्हणतात, मला काय वाटतं तू हे पैसे घे आणि सरळ पोलिसात नेऊन दे. आणि आता सगळ्या आईंकडे बघायला लागलेत शॉक होऊन. समीर विचारतो पोलिसात? तर आई म्हणतात हो पोलिसातच नेऊन दे, कारण ते पैसे आपले नाही आहेत असं आईने सांगितलंय. आणि आई म्हणतात आणि जे काही आपलं नाहीये ते आपल्याला नको बाबा, असं म्हणून आईने आता जरा बोलल्यात. आणि प्रेक्षकांना सीमा तोंड वाकडं करते तर आत्याबाई विचार करतायत. तर समीर म्हणतो, आई म्हणणं तुझं बरोबर आहे, पण समजून घे ना, हे पैसे आपले नाहीयेत, पण ते आपल्याला सापडलेत, आपल्या घरात आपल्याला सापडलेत, मग ते आपण आपण त्याच्यासाठी म्हणजे आपण असं समजूया की देवाचा आशीर्वाद आहे हे पैसे आणि आपण ते पैसे वापरूया आपल्या कामासाठी, आपण आपल्यासाठी वापर करावा असं मला वाटतं. तर आई लगेच त्याच्याकडे बघून कशा म्हणतात बघा, अरे काय बोलतोस तू समीर? तर समीर म्हणतो एवढं शॉक व्हायला काय झालं, असं विचारतोय समीर सुद्धा. समीर म्हणतो अगं अनायसे पैसे आहेत म्हणून म्हणतोय मी, तू समजून घे आई, आपलं घर पणाला लागलंय, त्यासाठी आपण हे पैसे वापरले तर काय चुकलं, असं तो विचारतोय बरं का. आणि आता बघा आई कशा म्हणतात, घर पणाला लागलंय तर आपण मेहनत करतोय ना, ते सोडवण्यासाठी आणखीन मेहनत करूया आपण, पण हे जे काही असे उसने पैसे आहेत किंवा कोणाचे सापडलेले पैसे आहेत, हे असले पैसे आपण अजिबात वापरायचे नाहीत, हा काही आशीर्वाद वगैरे नाही असं आई चिडून म्हणतात. त्यामुळे आता सगळे आईंकडे बघतायत. आई पुढे म्हणतात, मी तुला लिहून देते समीर, हे पैसे आपल्याला लाभणार नाहीत, तू माझं ऐक, हे पैसे तू घेऊन तू पोलिसातच नेऊन दे, असं सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो बघा, समीर आईंना समजवायचा प्रयत्न करत असतो आणि तो म्हणतो, आई पोलिसांकडे जाणं ना इतकं सोपं नसतं, त्यांच्याकडे गेल्यानंतर उलट तपासणी होणार, ते आपल्याला भरपूर सारे प्रश्न वगैरे विचारणार, आपल्यावरच त्यांचा संशय येईल, आपल्याला ते विचारणार तुमच्या घरामध्ये कॅश कुठून आले, काय सांगणार आहोत आपण असं विचारल्यानंतर, कुणाचे पैसे तुमच्या घरात अचानक सापडतात, असं नाही होत आई, असं तो समजावून सांगायचा प्रयत्न करतोय. आणि तो म्हणतो शिवाय आपल्याकडे ज्या बायका काम करतात त्यांची चौकशी होईल ती वेगळी, असं सगळं सांगतोय समीर. आणि मग प्रेक्षकांनो बाबा तिथे गप्पच बसलेत. समीर पुढे म्हणतो, पंप रूममध्ये पैसे सापडलेत, नको आई कशाला, मला वाटतं त्यापेक्षा, असं समीर म्हणत असतो. तर आई म्हणतात, नाही समीर, असला आपण काही करणार नाही होत, तू ते पैसे नेऊन पोलिसात देऊन ये बस, असं म्हणून सांगतात. आणि प्रेक्षकांना आता बाबा बघा कसे बोलतायत. समीर लगेच बाबांकडे बघतो तर बाबा म्हणतात, माझ्याकडे कशाला बघतोयस, या घरातले निर्णय मला विचारून घेतले जात नाहीत, असा आता टोमणा मारून घेतलाय बरं का बाबांनी तेवढ्यातच. आणि आता बघा प्रेक्षकांनो बाबांकडे आई बघतात आणि आई गप्पच बसतात. बाबा पुढे म्हणतात, हे पैसे पंप रूम मध्ये मिळालेत ना आणि ती सांगतेय पोलिसांना नेऊन दे, तर मग दे नेऊन पोलिसांना, असं म्हणून बाबा एकदम चिडून बोलतायत बरं का आईंबद्दल सुद्धा. आणि मग ते म्हणतात, उद्या आपण नारडाबाईचे पैसे नाही देऊ शकलो तर आपण एक वेळ रस्त्यावर येऊन उभे राहू, रस्त्यावर राहू, पण काय आहे, पण खरेपणाचा झेंडा मात्र ना फडकत राहिला पाहिजे, असं लगेच बाबा बोललेत. आणि प्रेक्षकांना सगळे बाबांकडे शॉकिंग नजरेने बघतायत. सीमा तर हसायला लागली आणि आत्याबाईंना तर आनंदच होतोय. आणि मग पुढे त्याच्यानंतर आई येतात आणि म्हणतात, अहो तुम्ही हे असं बोलताय, असं म्हणून विचारतात की हे पैसे वापर म्हणून, तर तुम्हाला खरेपणाचा त्रास कधीपासून व्हायला लागला, असा प्रश्न आईंनी विचारलाय बरं का बाबांना. आता या दोघांमध्ये तेवढ्यातल्या तेवढ्या ठिणगी पडले. आई पुढे म्हणतात, मी तुम्हा सगळ्यांना पोटतिडकीने सांगते की आपण हे घर सोडवून घेऊया, पण तुमचा कुणाच्या माझ्यावर विश्वास का बसत नाहीये, असं म्हणून ओरडून ओरडून विचारतायत त्या. आपण हे घर आणि बोरथळचं घर जे काही आहे ते दोन्ही सोडवून घेऊ, असं आई परत एकदा ओरडून ओरडून सांगतायत. सीमा बघा कशी हसते आईंकडे बघून हळूच गालातल्या गालात. आई पुढे म्हणतात, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, कोणालाही रस्त्यावर यायची गरज लागणार नाही, असं आई चिडून म्हणतात. आणि बाबा बघा कसे बघतायत आईंकडे. प्रेक्षकांनो काय होतायत बघा. आई पुढे म्हणतात, हे पैसे आपण वापरायचे नाहीत, असं ठणकावून सांगितलं. आणि मग समीरवर ओरडतात, समीर करून, तर समीर लगेच म्हणतो, जातो जातो मी पोलीस स्टेशनला जातो, असं सगळं चाललंय. आणि समीर एक नवीनच डाव खेळतोय बघा प्रेक्षकांनो, कळेल तुम्हाला शेवटी काय घडणार आहे ते. समीर तर आता ते पैसे घेऊन निघून गेलाय आणि आई आणि बाबा दोघं एकमेकांकडे असे खुन्नस दिल्यासारखे बघतायत. शमिका मात्र टेन्शन घेऊन उभी आहे. आता नेमकं काय घडणार ह्याचा अंदाजच येत नाहीये. सीमाला मात्र त्यातल्या त्यात जरा आनंद होतोय, कारण आई आणि बाबा परत भांडलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टीवरून. आता खरंच एका नवीन म्हणजे समीर काय करतोय हे बघणं खरंच इंटरेस्टिंग मोडवर आहे, कारण समीर निघालाय तरी घरातून पैसे पोलीस स्टेशनमध्ये द्यायला, पण तो करणार आहे काहीतरी वेगळंच. काय करतोय ते बघत राहा. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा, कारण काही काही ट्विस्ट जे काही आहेत ना ते शेवटीच आपल्याला कळतायत. तर आता समीरना विचार करत असा की नाही येतोय बघा, हळूहळू रस्त्यानं असा तो चाललाय. आता तो विचार काय करतोय आणि कसा करतोय, कुठं डोकं चालतंय बघा. तर समीर हळूहळू तसाच रस्त्याने विचार करत ते पैसे हातात धरून येतो. आता मला काय वाटलं होतं माहितीये का, 2 मिनिटासाठी परत ह्याचे पैसे चोरीला जातात की काय, पण नाही, तेवढं नाही दाखवलेलं अगदी. तर डावीकडे गेलं तर पोलीस स्टेशन आहे आणि उजवीकडे असं तो विचार करत असतो. आणि मग त्याच्यात त्याला आठवतं, तू हे पैसे घे आणि सरळ पोलिसात नेऊन दे. आई म्हणाली होती की हे पैसे पोलिसात नेऊन दे, पण पण स्वीटीचं ते वाक्य आठवतं, एवढे पैसे माझ्याकडे असते तर नारळाच्या तोंडावर मी फेकून नसते का मारले, असं स्वीटी म्हटले, म्हणजे स्वीटीनं म्हटलेलं ते आठवतंय वाक्य. तर बाबा पण म्हणतात उद्या आपण नारडाबाईचे पैसे नाही दिले तर आपण रस्त्यावर येऊन राहू, पण खरेपणाचा झेंडा फडकत राहिला पाहिजे, हे सगळं बोलणं आठवतंय. आणि प्रेक्षकांनो बघा उद्याच्या भागात नेमकं काय घडणार आहे ते, कारण लक्ष्मी घेऊन आले तुमच्यासाठी असं म्हणत ना घमंडे आणि दुर्गादेवीच्या समोर इकडे समीर गेलाय. आणि आता बघा प्रेक्षकांनो, दुर्गादेवी आईंना येऊन इथे बोलतायत आणि मग प्रेक्षकांनो दुर्गादेवी इकडे समीरला म्हणतात आजच्या दिवसातली दुसरी भेट ही आपली म्हणून. आता सगळे प्रेक्षकांना उद्याच्या भागात समीरकडे बघणार आहेत. मकरंदचे हे पैसे आहेत हे सत्य बाहेर येईल का, की अजून नवीन काहीतरी नाटक घडेल, ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला.